सर्वांना शरणो शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. Lingayat Seva Sangh व E Anubhav Mantap आयोजित फेसबुक लाईव्ह या नित्य वचन वाचन या कार्यक्रमांतर्गत मी Sachin Bhanje, आरळे, तालुका मंगळवेढा. आजचा वचन विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांचा आहे. गर्भधारणा झाल्यावर विंचूचा अंत, फलधारणाच केळीचा अंत, रणांगणी पाठ दाविता तोच असे शूराचा अंत, भक्ताचे मन होता क्षुद्र तोची त्याचा अंत कूडल संगम देवा. वरील वचनातून महात्मा बसवण्णा सांगतात, गर्भधारणा झाल्यावर विंचूचा अंत होतो, फलधारणा झाल्यावर केळीचा अंत होतो, रणांगणाने पाठ दाखवल्यावर शूराचा असतो तोच अंत. किती शूर असला तरी तो रणांगणी पाठ दाखवू नये, त्याने तिथंच लढावं, तिथंच शहीद व्हावं. तो जर रणांगणी पाठ दाखविला तर तो त्याचा मृत्यू समान असतो. त्याचप्रमाणे भक्ताचे मन होता क्षुद्र, तो त्याचा अंत झाल्यासारखा असतो. भक्ताचे मन कधी क्षुद्र होऊ नये, भक्ताचे मन नेहमी उदार असावे. घरी जंगम आला तर त्याला मदत करा, हेच महात्मा बसवण्णा वचनातून सांगतात. शरण शरणार्थी.